नमस्कार, लोकमत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपूर्वी काही बातम्या ज्या आहेत त्या माध्यमांमध्ये चर्चेत असताना पाहायला मिळाल्या. त्याच म्हणजे मनसेचे नेते म्हणजे जे मनसेचे नेते होते त्यांची कुठेतरी raj thackeray च्या माध्यमातून हकालपट्टी करण्यात आली, निलंबन करण्यात आलं आणि त्यानंतर ते भाजपच्या वाटेवरती होते. दोनदा ते तीनदा त्यांचा पक्षप्रवेश रखडला, परंतु काही दिवसांपूर्वी त्यांचा पक्षप्रवेश झाला आणि कोकणातील अनेक पदाधिकाऱ्यांसोबत, मनसैनिकांसोबत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु आजचा दिवस आपण जर पाहिलं तर आज कोकणातले जे भाजपमध्ये गेलेले पदाधिकारी ते पुन्हा raj thackeray ंकडे भेटीला आले होते. नेमकं काय घडलं आणि नेमकं परतीच्या वाटेवरती हे सर्व मनसैनिक पुन्हा आले आलेत का, हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं लोकमतमध्ये स्वागत करतो. परतीच्या वाटेवरती पुन्हा मनसैनिक आहेत असं म्हणता येईल?
प्रथम पक्षप्रवेश आम्ही केला नव्हता.
ओके.
आज तागायत आपण पक्षप्रवेश केला नव्हता. समज गैरसमज होते ते साहेबांबरोबर आता बसून क्लिअर झाले. साहेबांनी शाबासकीची थाप मारली आणि सांगितलं जोमाने काम चालू करा आणि आजच्यापासून आम्ही पूर्ण काम चालू करणार, पक्षाचं काम चालू करणार आहोत.
पण ज्या पद्धतीने Vaibhav Khedkar यांच्या माध्यमातून पक्षप्रवेशाची संपूर्णता जी तयारी करण्यात आली होती, त्यांचा पक्षप्रवेश रखडला काही कारणास्तव, त्यानंतर तो पक्षप्रवेश झाला देखील. मोठ्या प्रमाणात कोकणातले पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत असताना पाहायला मिळाले. त्यावेळी त्यावेळी आपण त्यांच्यासोबत होतात का?
त्यावेळेला मी आम्ही त्यांच्यासोबत होतो, परंतु ज्या वेळेला आम्हाला कळलं की आपली कुठेतरी फसवणूक होत आहे, की गैरसमज पसरवले जात आहेत आणि पक्षात काही फुटाफूट करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या लक्षात आल्याच्या नंतर आम्ही आमच्या परतीच्या मार्गाने आम्ही परत आलो. साहेबांशी चर्चा झाली आणि साहेबांनी आज आम्हाला बोलवलं होतं, चांगलं मार्गदर्शन केलं. असणाऱ्या ज्या सिच्युएशन असेल त्याचे गांभीर्याने त्यांनी विचार विचार मांडले आमच्या आमच्याशी आणि हे सगळं आम्हाला समाधानकारक उत्तरं मिळाल्यानंतर आम्ही आता या जोमाने काम चालू करण्याचा प्रयत्न.
जोमानी काम चालू कराल असं म्हणत आहात. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत, परंतु Vaibhav Khedkar जेव्हा जात होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून एक सांगण्यात आलं होतं की पक्षाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळत नाहीये. खरंच कोकणात पक्षाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळत नाही असं वाटतंय का? म्हणजे raj thackeray च्या माध्यमातून, मनस मनसेच्या माध्यमातून?
साहेब, पक्षामध्ये फ्री काम करायला जी संधी मिळते ही फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, म्हणजे कारण तळागाळाच्या कार्यकर्त्याला पण फ्री हँड काम करायला मिळतं. इतर पक्षांमध्ये बघतो तर तसं नसतं, परंतु आमच्या पक्षामध्ये जे महाराष्ट्र नवनिर्माणमध्ये सेनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करायला मिळतं. प्रत्येक कार्यकर्ता जोमाने काम करत असतो, त्याला कोणत्याही चुकीचं काम करायला दिलं जात नाही, परंतु चांगलं काम करायला त्याला बंधनही केलं जात नाही. त्यामुळे आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला फ्री हँड काम करायला मिळतं. असं कधीच झालं नाही की आम्हाला संधी मिळत नाही, असं कधीच होत नाही. साहेब स्वतः पाठबळ देतात आणि त्याच प्रकारे आज आजही त्यांनी मार्गदर्शन केलं. तुम्हीच मोठे होणार आहात, तुम्हीच उद्याचे आमचे आमदार असतील, उद्याचे आमचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, तुम्हीच असणार आहात. त्यामुळे आम्हाला स्वतः प्रोत्साहन देऊन साहेब आम्हाला मोठे केलेले आहेत. आणि साहेबांनी
मी तुमच्याकडे पुन्हा येईन. तुम्हाला काय वाटतं, जो पक्षप्रवेश झाला खेडेकरांचा तेव्हा म्हणजे आपण सगळे देखील त्या ठिकाणी होतात, त्या पक्षप्रवेशामध्ये नेमकं काय घडलं? ही गरज होती का वैभव खेडेकरांची किंवा स्वतःचं नेतृत्व नव्याने पुन्हा उभारण्यासाठी, किंवा मनसे खरंच त्यांना डावलत होतं?
नाही, असं काहीच नाही. पण आता आम्ही कसं, आम्ही कुठल्या पक्षात गेलोच नाही. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आहे तिथेच राहिलो तटस्थ साहेबांबरोबरच. त्यामुळे आम्हाला काय कुठले कोण कुठल्या पक्षात कोण जातंय काय करतंय त्याची आम्हाला काय घेणं देणंच नव्हतं. का आम्ही साहेबांबरोबर असल्यामुळे आम्ही साहेबांच्या बरोबरच राहिलो आणि हे सगळे जे आहेत ते साहेबांच्या बरोबरचेच आहेत, कोणी कुठेही गेलेलं नाही पक्षातनं.
आता राजसाहेबांसोबत संवाद साधला, राजसाहेबांना भेटून कसं वाटलं?
एकदम
नेमकं नेमकं राजसाहेबांनी काय म्हटलं?
नाही, म्हणजे आम्हाला चांगलंच मार्गदर्शन केलं साहेबांनी. किंवा आता हे आता आमचे जिल्हाध्यक्षच आहेत, तर त्यांनी ते ह्यांचा आम्हाला चांगलं मार्गदर्शन असतेच, पण साहेबांचं मग आम्हाला एकदम चांगलं मार्गदर्शन मिळालं. त्यामुळे आता आम्हाला तसं काही त्रुटीच नाही राहिली. म्हणजे आता आमचे साहेब सांगतील, सौंदरकर साहेब सांगतील, तेच आता आम्ही पुढे फॉलोअप करणार असं.
कोकणातलं एक मोठं नेतृत्व वैभव खेडेकरांना मानलं जात होतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते नेते होते, परंतु आता कुठेतरी अशी चर्चा होते राजकीय वर्तुळामध्ये की कोकणामध्ये आता चेहरा नाही राहिला मनसेला. आपल्याला असं वाटतं चेहरा नाही राहिला?
नाही, मनसेला हा चेहरा कायम असतो, प्रत्येक जण मागे असतो, कोणी कोणापासून कुठले काम थांबणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. असा कोणाचा गैरसमज असेल तर तो चुकीचा आहे.
पण अशा चर्चा होत होत्या की काही जणांनी पक्षप्रवेश केले होते, परंतु आज नेमकं पुन्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये त्यांना पक्षप्रवेश मिळणार की नाही असा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होता. नेमके पक्षप्रवेश केले नाहीत हे तर आपण सांगितलं, पण ती वाट, भाजपची वाट का घ्यावीशी वाटली किंवा त्या ठिकाणी का जावंसं वाटलं आपल्याला, त्या संदर्भात काही सांगू शकाल? म्हणजे आपण सांगितलं काही गैरसमज होते, काही म्हणजे कुठेतरी तुमची फसवणूक केली, कशा संदर्भात फसवणूक काही स्पष्ट सांगू शकाल का सर?
काहीच आमच्या नेत्यांकडून काही गैरसमज झाले होते आमच्यामध्ये आणि पक्षातल्या काही नेत्यांमध्ये. ते गैरसमज काही साहेबांना जेव्हा भेटलो त्याच्यानंतर दूर झाले आणि दूर झाल्यानंतर आम्हाला आमचीही चूक कळली की आम्ही साहेबांना भेटेपर्यंत आम्हाला पाहिजे होतं, परंतु गेले सहा महिने मागे पुढे साहेबांची भेट झाल्यामुळे न झाल्यामुळे लोकांनी त्याचा फायदा उचलून आमचा गैरसमज करून घे देण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आमचं खरंच आमच्या नेतृत्वावर आमची श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही परत त्या साहेबांकडे भेटण्याचा भेटून जे काही समज होते गैरसमज हे दूर करून आम्ही घेतले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कोकणातली परिस्थिती पाहता पुण्याने नव्याने नवी बांधणी केली जाईल, मोर्चे बांधणीसाठी सुरुवात केली जाईल, काय असं पुढचा धोरण काय असणार आहे आपलं?
कोकणामध्ये असणारी ताकद ही पूर्ण जशी ना तशी आहे. त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा लोक गेलेले असतील, परंतु जी ताकद जिल्हाध्यक्ष म्हणून असतील त्या जिल्ह्यातली ताकद पूर्ण तशीच आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातली ताकद बिलकुल कमी झालेली नाही. यापुढे त्याच्यात आणखी चार पटीने जोमाने आम्ही काम करू आणि साहेबांना जो रिझल्ट पाहिजे तो देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
पण आपल्याला असं वाटतं का, म्हणजे आपले जुने सहकारीच होते वैभव खेडेकर, किती काय झालं जरी म्हणजे वैचारिक मतभेद असू शकतात पण मनाने म्हणजे मित्रच आहात, त्यामुळे कुठेतरी असा म्हणजे येणाऱ्या काळामध्ये होऊ शकेल का किंवा ते देखील परतीच्या वाटेवरती येऊ शकतील असं काय वाटतंय आपल्याला?
बरोबर. कदाचित त्यांनी जो मार्ग अवलंबला आहे त्याच्यामध्ये त्यांना जर समाधानकारक त्यांना काम जर करायला मिळा संधी मिळाली नाही तर कदाचित पुन्हा ते परतीच्या मार्गावर येऊ शकतात असं मला वाटतं.
राजसाहेबांचं मोठं मन आहे, ते पुन्हा पक्षात घेतील अशी इच्छा आहे.
राजसाहेबांसारखं मोठं मन कोणाचंच नाही, कारण साहेब भले बडबडले तरी त्यांच्या पाठीवर थाप मारण्याची थाप देण्याची हे काम राजसाहेबच करतात. त्यांच्यासारखं मोठ्या मनाचा माणूस या दिलदार माणूस हा कुठेच भेटणार नाही. आम्ही राजकारणात इतर ठिकाणी वावरलो, परंतु अशा मनाचा माणूस हा फक्त raj thackeray च असू शकतो.
कोकणाची सध्याची परिस्थिती पाहता आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील, ग्रामपंचायत निवडणुका असतील, ग्रामसेवक, त्यामध्ये नेमका मनसेचा काय स्टँड असेल? आणि आत्ताची परिस्थिती पाहता दोन्ही ठाकरे बंधूंची कौटुंबिक युती झालेलीच आहे, तसेच कार्यकर्ते देखील मनाने एकामेकाशी जोडले गेलेले आहेत, परंतु जी युती राजकीय युती म्हटली जाते ती जर झाली तर कोकणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि maharashtra navnirman sena म्हणजे मशाल आणि इंजिन यांचं वर्चस्व कुठेतरी वेगळ्या लेवलला दिसेल.
शंभर टक्के, कारण कोकणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गट जर एकत्र आला तर शंभर टक्के या विरोधकांना आपण शह देऊ शकतो हे आम्हाला माहिती आहे.
पण आता ज्या काही गैरसमज झाले होते, जे काही वाद होते ते संपूर्ण मिटलेले आहेत असं सांगता येईल?
शंभर टक्के मिटलेले.
आता येणाऱ्या काळामध्ये काही मार्गदर्शन करण्यात आले raj thackeray ंच्या माध्यमातून कशा पद्धतीने तयारी करा, कारण की आता जर पाहिलं तर मतदार याद्यांमध्ये घोळ सापडलेले, त्यावरती raj thackeray ंनी एक आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळते. येणाऱ्या एक तारखेला मोर्चा असणार आहे, या संदर्भात कोकणाकडे काय परिस्थिती आहे, या संदर्भात त्या ठिकाणी कसं काम करावं, या संदर्भात काही सांगितलं?
आता सध्याच्या एक तारखेच्या मोर्चाचे नियोजन नियोजन करायला सांगितलं आहे. त्यानंतर असणाऱ्या एक तारखेनंतर पुन्हा आम्हाला भेट देतील आणि पुढच्या नियोजनाला जे इलेक्शनचं जो परेड असेल किंवा नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, त्याचंही मार्गदर्शन साहेब आम्हाला त्याच्यानंतर बोलून आम्हाला करतील.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. नक्कीच आपण जर पाहिलं तर कोकणातले सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आज शिवतीर्थावरून येऊन ठेपले होते. खरं पाहिलं तर त्यांच्या माध्यमातून raj thackeray ंची भेट घेण्यात आलेली आहे. वैभव खेडेकरांसोबत कुठेतरी गेले होते परंतु पक्षप्रवेश नव्हता केला असं थेट त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामधून आपण जर पाहिलं तर त्यांच्या माध्यमातून एक स्पष्टपणे सांगितलं गेलंय की वाद होते, कुठेतरी गैरसमज होता, परंतु हाच गैरसमज आज दूर झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील त्यासाठी मनसेने जी आहे ती कोकणामध्ये कंबर कसून तयारी केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या निवडणुका असतील त्या निवडणुका कशा पद्धतीने होतील आणि ज्या पद्धतीने मनसैनिक आता मोडवरती आलेला आहे त्या ठिकाणी ऍक्शन मोड जो येतो मनसैनिकांचा जशाचा तसा राहणार का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. सध्या तरी आपण जर पाहिलं तर सर्व मनसैनिकांची संपूर्ण मतं जी आहेत ती raj thackeray ंनी जाणून घेतलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या चेहऱ्यावर देखील एक वेगळंच हसू आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की राज ठाकरे raj thackeray ंसारखं मोठं मन कुणाचं नाहीये, त्याचमुळे आज भेट दिली. आणि पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर आत्ता ह्या ठिकाणी पुन्हा मनसैनिक जसेच्या तसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आहेत.